संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस, सुपरस्टार सर्कस, दिनांक 25 मे 2024 पासून दिनांक 23/6/2024 पर्यंत. प्रत्येक शो 120 मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर: गॅलरी 100 रुपये, आयरन चेअर 200 रुपये, VIP 300 रुपये आणि VVIP 400 रुपये. डेली तीन शो, 3:30 वाजता, सायंकाळी 6 वाजता आणि रात्री 8:30 वाजता. 3 वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 8669933750, 9423250955. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आमदार फारुख शाह यांच्या वतीने 27 वधूवरांचा सामूहिक विवाह सोहळा संपन्न. धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांच्या वतीने दिवंगत हाजी कलीम शाह यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी अनाथ व गोरगरीब उपवर वधूवरांच्या सामूहिक विवाहाचे आयोजन केले जाते. आतापर्यंत चार सामूहिक विवाह आयोजित करून 90 उपवर वधूवरांचे संसार थाटून दिले आहेत. यावर्षी देखील 6 जून रोजी सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. 80 फुटी रोडलगत AIT शाळेच्या प्रांगणात हा सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. आजच्या महागाईच्या जमान्यात गरिबी आणि आर्थिक विपन्नावस्थेमुळे मुलामुलींचे विवाह करणे ही एक मोठी सामाजिक समस्या बनली आहे आणि अनाथ मुलामुलींच्या बाबतीत ही समस्या अधिक बिकट बनते. ही बाब लक्षात घेऊन आमदार फारुख शाह यांनी आपले दिवंगत बंधू हाजी कलीम शाह यांची स्मृती कायम ठेवण्यासाठी हा स्तुत्यनीय उपक्रम सुरू केलेला आहे. आमदार फारुख शाह यांच्या वतीने नवदाम्पत्याला संसार उपयोगी वस्तू दिल्या जातात. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहून वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यात आले. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासह वधूवरांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बरोज़ 6 जून 2024 जुमेरात के दिन पाँचवीं इज्तिमाई शादियों का इनेकाद शहर धुलिया के हरदिल अजीज़ आमदार अली जनाब फारूक शाह साहब की जानिब से रखा गया है. आप लोगों को पता है कि साल में दो मरतबा जो हमारी गरीब बहनें, यतीम बहनें होती है, उनके सर पर हाथ आमदार साहब रखते हैं, यानी कि उनके शादियों का इंतज़ाम आमदार साहब अपने जानिब से करते हैं. तो आज उसी तरह से फिर एक बार पांचवी इज्तिमाई शादियों का इनेकाद हुआ है और मैं समझता हूँ कि शादियाँ अल्हम्दुलिल्लाह आप लोगों की दुआओं से 27 जोड़ों की शादियाँ यहाँ पर माशाल्लाह भी निकाह हुआ है.
इस इज्तिमाई शादियों में निकाह हुआ है. मैं आप लोगों से दुआ गो हूँ, मैं आप लोगों से दुआ की गुजारिश करता हूँ कि आप लोग अल्लाह ताला से दुआ करिए कि इसी तरह अल्लाह तबारक व ताला आमदार फारूक शाह साहब को कार्य खैर करने की मज़ीद तौफीक अता फरमाए, मज़ीद मौके फराहम फरमाए और हमारी गरीब बहनें और यतीम बहनों के साथ हमेशा आमदार साहब को इसी तरह खिदमत का अल्लाह ताला तौफीक दे. इतना ही बोलकर मैं अपने दो अल्फाज ख़त्म करता हूँ.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.